नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. परवा म्हणजे 24 तारखेला भूम येथील एका अल्पवयीन आदिवासी मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडल्याचं घडली होती. त्या प्रकरणी त्या मुलीनं भूम पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली, पण त्या मुलीला झालेल्या मारहाणीमुळे तिला त्याच भूम येथील आरोग्य केंद्रात म्हणजे तेथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून तिला धाराशिव येथील वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी मग तिचा इथं जबाब घेतला आणि त्यानंतर पास्को आणि ॲट्रॉसिटी या 2 कलमाखाली 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या 5 पैकी 4 आरोपींना शनिवारी रात्रीपर्यंतच अटक करण्यात आली होती आणि फरार असलेला 5वा आरोपीला खर्डा येथून भूम पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. आता पूर्वी अटक केलेल्या 4 जणांना पोलिसांनी कोर्टात हजर केलं तेव्हा त्यांना 4 दिवसाची पोलीस कस्टडी कोर्टानं दिली असून फरार आरोपीलाही आज दुपारी कोर्टात हजर करण्यात आलं आहे. ज्याला ताब्यात पोलिसांनी खर्ड्यातून घेतलं त्याला आज दुपारी न्यायालयात हजर करण्यात आलं असून न्यायालय त्याच्यावर काय निर्णय दिला किंवा देणार आहे हे अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र हे प्रकरण वेगळ्याच कारणानं घडलं आहे आणि त्याबद्दल भूम शहरात अगदी दबक्या आवाजात यावर चर्चा सुरू आहे. हे कशामुळं झालं, का झालं याबद्दल अगदी चवीनं भूम शहरातील चौका चौकात यावर चर्चा चालू असल्याचं दिसून येत आहे. असो, उद्या धाराशिव शहरात सकल हिंदू एकता संघटनेतर्फे रौद्र मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा राजमाता जिजाऊ चौकातून सकाळी 10 वाजता सुरू होईल. तो मग पोस्ट ऑफिस, काळा मारुती चौक, नेहरू चौक, देशपांडे स्टँड, तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबेडकर चौक आणि जिल्हाधिकारी कार्यालय असा जाणार आहे. बांगलादेशात झालेल्या आणि होत असलेल्या हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात आवाज उठविण्यासाठी हा मोर्चा होणार आहे. सकल हिंदू समाज एकता समाज आंदोलनानं महाराष्ट्रात आत्तापर्यंत अनेक ठिकाणी मोर्चे काढून या हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आवाज उठवला आहे. या संदर्भात आज देवीदास पाठक आणि या आंदोलनाचे जे काही प्रमुख आहेत त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊनही या मोर्चासंबंधित माहिती दिली. या संदर्भात मोर्चाच्या जे प्रमुख आहेत त्यांनी 2-4 दिवसापूर्वी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जाधव, त्यानंतर DYSP यांची भेट घेऊन मोर्चाचा मार्ग, मोर्चा शांततेच्या यानं जाईल आणि आमच्या मोर्चात 2,000 ते 3 हजाराच्या आसपास लोक सहभागी झालेले असतील असंही त्यांनी माहिती दिलेली आहे. जिल्ह्यात सर्वदूर समाधानकारक पाऊस असल्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य जनता पण अगदी आनंदी आहे. त्यामुळं <clears throat> जिल्ह्यात थोडं उत्साहाचं वातावरण पण दिसून येत आहे. मात्र तरीही शासनानं दिलेल्या निर्धारित याप्रमाणे जिल्ह्यात खरीपाचं पीक कर्ज वाटप झालेलं नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांना खाजगी सावकार उसनवारी करून बी बियाणं आणून खरीपाची पेरणी करावी लागलेली आहे. आणि आता या खरीपाचं पीक चांगलं यावं आणि त्यातून येणाऱ्या उत्पन्नातून मग हे शेतकरी बांधव आपले घेतलेले उसनवारीचे, खाजगी सावकारीचे आणि ज्यांना बँकांकडून कर्ज उपलब्ध झालं आहे त्यांचे ते पैसे परत करतील असं चित्र आहे. जिल्ह्यात जवळपास 1,78,000च्या वर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर झाले असून त्यातील अनेक लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यात पैसेही पडलेले आहेत. बऱ्याच लाडक्या बहिणींची खाती आधार लिंक नसल्यामुळं पैसे त्यांच्या खात्यात शासनानं मंजूर करूनही पडू शकलेले नाहीत. त्यामुळं अनेक ज्या बँकेच्या शाखेत खाती आहेत तेथे जाऊन त्या की आपलं आधार लिंक करण्यासाठी गर्दी करत आहेत. या गर्दीमुळं एकूण दैनंदिन बँकेच्या व्यवहारावर पण परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. आता पुढं यानंतरही मुदत वाढवल्यामुळं बरेचसे अर्ज आलेले आहेत आणि साधारणपणे 3 लाखापर्यंत जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळवून द्यायचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं असल्याचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.